नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 10 जुलै 2025, वार आहे गुरुवार. तर आज आलेले आहे गुरुपौर्णिमा. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे आणि खूप प्रभावी देखील हा दिवस आहे. त्यामुळे आज आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे आहे, काही चुका टाळायच्या आहेत, काही गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत तर काही आपल्याला टाळायच्या आहेत. तर कोणत्या चुका आपल्याला या दिवशी आज करायच्या नाही तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, काही शुभ दिवशी आपण चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचं शुभ फळ देखील आपल्याला मिळत असते. त्यासोबतच या दिवशी काही चुका देखील आपल्याला टाळायच्या आहेत. चुका केल्या तर त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात आणि म्हणूनच शुभ दिवशी काही गोष्टींचे पालन हे करायचे असते. गुरुपौर्णिमा हा अतिशय महत्त्वाची ही तिथी आहे आणि या दिवशी गुरुपूजनाला महत्त्व आहे. तसेच या पौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. गुरुपौर्णिमाच्या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपल्या घरातील देवपूजा आपल्याला करायची आहे, घराची स्वच्छता करायची आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, त्यावर आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच या दिवशी पिंपळ वृक्षाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि एक दिवा देखील आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर हे तुम्ही आज दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही करू शकता. तसेच आपल्या पितरांच्या स्मरणार्थ काहीतरी दान देखील आपल्याला आजच्या दिवशी करायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळेच या शुभ दिवशी जर काही वस्तू आपण दान केल्या तर त्याचा शुभ फळ देखील आपल्याला मिळते आणि आपल्या पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यामुळे या शुभ दिवशी अवश्य तुम्ही आवर्जून यथाशक्ती तुम्ही दान करा आणि दान करताना आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला दान करायचं आहे. तसेच काही सेवाही आपल्याला करायची आहे. तर आज आपल्याला दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्राचे पठण करायचं आहे, त्यासोबतच स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. तर या दिवसापासूनच सत्यनारायण म्हणजे जे पौर्णिमेला 12 पौर्णिमा सत्यनारायण केले जाते तर ते देखील तुम्ही आजच्या पौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. कारण आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ आणि प्रभावी दिवस आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या पौर्णिमेपासून देखील या व्रताला सुरुवात करू शकता. ज्यांची इच्छा असेल ते हे व्रत करू शकता. तसेच मंदिरामध्ये आपल्याला पिवळ्या वस्तूंचे दान करायचे आहे. तर यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्या आणि तसेच गुरूंचाही आशीर्वाद घ्यायचा आहे. तसेच कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे तर बघा, या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणाला फसवू नका. तर खूप शुभ दिवस आहे, त्यामुळे या काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत.
त्यासोबतच या दिवशी मांसाहार, मद्यपान देखील करू नका. तसेच चातुर्मास देखील सुरुवात झाला आहे, तर यामध्ये काही गोष्टी आपण पाळत असतो तर त्या देखील पाळल्या गेल्या पाहिजे. त्यासोबतच आज दिवसभरामध्ये तुमच्या दारामध्ये आलेली व्यक्ती कोणीही असो तर तिचा अपमान करू नका आणि हे नेहमीच करावे. कधीही आपल्या घरी कोणतीही व्यक्ती आली तर तिचा अपमान करू नये. त्यासोबतच आज गाय, कुत्रा यांना देखील तुम्ही खायला देऊ शकता काही. त्यासोबतच पशुपक्ष्यांना देखील तुम्ही दाणे टाकू शकता. तर या काही गोष्टींचे देखील आपल्याला पालन करायचे आहे. तर अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. तर आज तुम्ही या सर्व गोष्टींची काळजी घ्या. त्यासोबतच आपल्या पितरांच्या स्मरणार्थ काहीतरी आवर्जून थोडं का होईना दान करा. शुभ दिवशी आपण जर दान केले तर त्याचे फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते आणि त्यामुळेच प्रत्येक पौर्णिमेला, अमावास्येला आवर्जून आपल्या पितरांच्या नावाने दान करत जा. यामुळे आपल्या पितरांचा देखील कृपाशीर्वाद आपल्याला मिळतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्याला मिळत असतो.